पुणे महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजल्याच्या काही दिवसातच पुण्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली. भाजपने ऑपरेशन लोटस हे यशस्वी करत महाविकास आघाडी आणि मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तब्बल 22 प्रमुख नेत्यांना आपल्या गोटात खेचलं. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसंच पुणे भाजपचे संपर्क मंत्री चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत हा मेगा भरती सोहळा पार पडला. हा पक्षप्रवेश केवळ संख्येचा खेळ नसून पुण्यातील उपनगरांच्या राजकारणावर वर्चस्व निर्माण करण्याच्या दृष्टीने भाजपची एक मोठी रणनीती असल्याचं दिसून येतं. शहराच्या मध्य भागातील कसबा, पर्वती, शिवाजीनगर आणि कोथरूड या 4 विधानसभा मतदारसंघात भाजपने आपलं संघटन चांगलंच मजबूत केलंय. मात्र पुण्याचे उपनगर समजल्या जाणाऱ्या खडकवासला, Vadgaon Sheri, Hadapsar या मतदारसंघांमध्ये भाजपची म्हणावी तेवढी शक्ती नव्हती. हीच पोकळी भरून काढण्यासाठी भाजपने हे हाय प्रोफाईल पक्षप्रवेश घडवून आणलेत. पण या पक्षप्रवेशांमुळे भाजपला नक्की किती आणि कोणत्या प्रभागांमध्ये फायदा होणार आहे? या पक्षप्रवेशांमुळे येणारी महापालिका निवडणूक भाजपसाठी सोयीची झाली आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन भरतीमुळे जुन्या पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांचं काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी ऑपरेशन लोटस अंतर्गत भाजपने कोणकोणत्या नेत्यांना पक्षप्रवेश दिलेत त्याबाबत थोडक्यात माहिती घेऊयात. या पक्षप्रवेशातील सर्वात धक्कादायक आणि चर्चेत असलेलं नाव म्हणजे सुरेंद्र पठारे. सुरेंद्र पठारे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे पुत्र आहेत. भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक या गटाचा विरोध असूनही पठारे यांचा भाजप प्रवेश झाल्याचं सांगितलं जात आहे. तसं पाहिलं तर सुरेंद्र पठारे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा ही बऱ्याच काळापासून सुरू होती. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पठारे हे 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्येच होते, पण विधानसभेला तिकीट मिळणार नसल्याचं समजल्यानंतर बापूसाहेब पठारे आणि पठारे कुटुंबातील सदस्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि विधानसभा लढवली. Vadgaon Sheri मतदारसंघातून त्यांचा विजय सुद्धा झाला. असं असलं तरी त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा काही केल्या थांबत नव्हत्या. अखेर सुरेंद्र पठारे यांच्यासह पठारे कुटुंबातील अनेक सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. Vadgaon Sheri मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 3, 4, 5, 6 या 4 प्रभागात पठारे कुटुंबाचा थेट प्रभाव आहे. त्यामुळे सुरेंद्र पठारे यांना प्रवेश देऊन भाजपने Vadgaon Sheri मतदारसंघात आपली ताकद वाढवल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपच्या या पक्षप्रवेशातील दुसरं महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे वारजे भागातलं.
2019 आणि 2024 अशी सलग 2 वेळा राष्ट्रवादीतर्फे खडकवासला विधानसभा लढवलेले माजी नगरसेवक सचिन दोडके यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशामुळे वारजे भागात भाजप मजबूत होण्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षही अत्यंत कमजोर होईल. सचिन दोडके हे बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघातून येतात. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्यासाठी सुद्धा हा मोठा धक्का मानला जातोय. पुढील काळात सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघात घेरण्याच्या दृष्टीने देखील हा पक्षप्रवेश असू शकतो असं म्हटलं जात आहे. सचिन दोडके यांच्या सोबतच वारजे भागातील दिवंगत आमदार रमेश वांजळे यांच्या कन्या माजी नगरसेविका सायली वांजळे आणि माजी उपमहापौर दिलीप बराटे यांच्या कुटुंबातील भारत बराटे आणि खडकवासल्याचे माजी सरपंच संतोष मते यांनी सुद्धा कमळ हाती घेतलंय. या सगळ्या पक्षप्रवेशांमुळे ज्या वारजेत पॉप्युलर नगर प्रभागात भाजप कदाचित 4 पैकी 2 जागांवर विजय मिळवू शकला असता, तिथे आता त्यांच्याकडे चारही जागांवर मजबूत आणि संसाधनं असलेली उमेदवार असतील. वारजे शेजारील वडगाव बुद्रुक भागातील माजी नगरसेवक आणि पुणे जिल्ह्यातील मध्यवर्ती बँकेचे संचालक विकास नाना दांगट यांनी सुद्धा भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. त्यांच्या पक्षप्रवेशाने सनसिटी, माणिकबाग, वडगाव बुद्रुक, आंबेगाव या भागांमध्ये भाजपला बळ मिळू शकेल. माजी नगरसेवक बाळा धनकवडे यांच्या पक्षप्रवेशामुळे धनकवडी, बालाजीनगर भागात भाजपची ताकद वाढली आहे. माजी नगरसेविका रोहिणी चिमटे गेल्या 20 वर्षांपासून पाषाण, बाणेर, बालेवाडी भागात सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या सक्रिय असल्याने भाजपला या उच्चभ्रू वस्तीत फायदा होईल. हडपसर परिसरात जिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चेतन तुपे हे आमदार आहेत, याच भागातील सतीश लोंढे, खंडू लोंढे, वैशाली तुपे, विराज तुपे, पायल तुपे, इंदिरा तुपे, प्रतिभा चोरगे, शुभांगी होले शिवरकर, बाबा शिवरकर, राजेंद्र लोखंडे, विद्यानंद बोंद्रे यांच्या प्रवेशामुळे हडपसर विधानसभा मतदारसंघातील समीकरणं भाजपच्या बाजूने झुकण्याची शक्यता वर्तवली जाते. पण भाजपकडे अनेक मोठी नावं असताना किंवा सत्ताधारी असल्याने आधीच प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी असताना विविध पक्षातील नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना भाजप प्रवेश का देतोय असा एक महत्त्वाचा प्रश्न अनेकांना पडलाय. त्याचं महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे भाजपचं पुणे महापालिकेत 125 नगरसेवक निवडून आणण्याचं लक्ष. भाजपने पुण्यासाठी मिशन 125 आखलंय, म्हणजे 165 सदस्यांच्या महापालिकेत भाजपला एकट्याने 125 पेक्षा जास्त नगरसेवक हे स्वबळावर निवडून आणायचे आहेत. 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपचे 97 नगरसेवक हे निवडून आले होते. त्यानंतर 5 ते 6 माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे सध्या भाजपचे स्वतःचे संख्याबळच जवळपास 105 माजी नगरसेवकांचे आहे. अशा स्थितीत भाजपने 125 प्लसचं लक्ष ठेवलंय. आता हे लक्ष गाठायचं असेल तर स्वतःच्या पक्षातील चांगले उमेदवार देण्यासोबतच इलेक्टिव्ह मेरिटचा विचार करून इतर पक्षातील निवडून येऊ शकतील अशा मजबूत उमेदवारांना देखील आपल्या सोबत जोडून भाजप हे लक्ष पूर्ण करण्याच्या दृष्टीने वाटचाल करत असल्याचं दिसतंय.
पण या सगळ्या उमेदवारांना सामावून घेण्याची ताकद भाजपकडे आहे का, किंवा या पक्षप्रवेशांमुळे भाजपमध्ये बंडखोरी होईल का, हा सुद्धा प्रश्न निर्माण झालाय. कारण या उमेदवारांच्या पक्षप्रवेशानंतर काही भाजप समर्थकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याचं देखील दिसून आलंय. मात्र सत्ताधारी पक्ष असल्याने भाजपकडे आपल्या इच्छुकांना शांत करण्यासाठी अनेक मार्ग आहेत. काहींना स्वीकृत नगरसेवक, काहींना समित्या, काहींना विधान परिषद, तर काहींना इतर अनेक प्रलोभनाच्या माध्यमातून शांत करण्याचा भाजपचा प्रयत्न असू शकतो. असं असलं तरी भाजपमध्ये झालेल्या या पक्षप्रवेशांमुळे अनेक भाजप नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची अडचण झाली आहे, हे सुद्धा तितकंच खरंय. उदाहरण घ्यायचं झालं तर सुरेंद्र पठारे यांच्या पक्षप्रवेशामुळे वडगाव शेरीमध्ये भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांची अडचण झाली आहे. तर सचिन दोडके यांच्या प्रवेशामुळे खडकवासला मतदारसंघात भीमराव अण्णा तापकीर यांना पक्षांतर्गत स्पर्धा निर्माण झाली आहे. याच कारणामुळे भाजपच्या अंतर्गत बैठकीत सचिन दोडके यांच्या प्रवेशाला विरोध झाल्याचं देखील सांगितलं जातं. मात्र इलेक्टिव्ह मेरिटचा विचार करून आणि आमदारांची नाराजी पत्करून भाजपने दोडके यांना प्रवेश दिल्याचं सुद्धा दिसतंय. आता या सगळ्या पक्षप्रवेशांमुळे भाजपच्या मिशन 125 प्लसला बळ मिळत असलं तरी या सर्वांना पक्षप्रवेश दिल्यानं भाजप अंतर्गत स्पर्धा ही तीव्र होणार आहे. जर जुन्या निष्ठावंतांची नाराजी दूर करण्यात भाजपला अपयश आलं तर निवडणुकीत बंडखोरीचा फटका बसू शकतो. मात्र ज्या पद्धतीनं भाजपने मायक्रो सोशल इंजिनिअरिंग करत विविध समाज घटकांच्या नेत्यांना एकत्र आणलंय ते पाहता महापालिकेत सत्ता राखण्यासाठी त्यांनी एक भक्कम पाया रचलाय असं सुद्धा म्हणता येईल. थोडक्यात सांगायचं तर पुण्यातील राजकारणाची ही स्थिती म्हणजे बुद्धिबळाच्या पटावरील अशा एका डावासारखी आहे जिथे भाजपने प्रतिस्पर्ध्याचे मुख्य मोहरेच आपल्या बाजूला वळवून त्यांना शह देण्याची तयारीही पूर्ण केली आहे. नुसत्या चाली रचण्यापेक्षा प्रतिस्पर्ध्यांची ताकद स्वतःची करणं हे या ऑपरेशन लोटसचं खरं यश आहे असं आपल्याला म्हणता येईल. हे झालं आमचं मत, पण या सगळ्या पक्षप्रवेशाबाबत तुम्हाला काय वाटतं? या सर्व नेत्यांना पक्षप्रवेश देऊन भाजपने महापालिकेत सत्ता राखण्यासाठी भक्कम पाया रचलाय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची नाराजी घेऊन पराभवासाठी मोठा खड्डा देखील खोदलाय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.